सदा भाऊ, बागाचं काय नियोजन केलं यंदा?
हा, बागच काढून टाकला.
हा,
बागच काढून टाकला.
का बरं?
अरे काय ते तिकडे एक भामटं भेटलं होतं, बाग घेतला आणि पैसेच दिले नाही निम्मे, आज होऊन अडकलेले आहेत.
हा, अरे देवा, म्हणजे हायव गेलं आणि दैव गेलं म्हणायचं.
अरे मग हे ना लय अवघड आहे, भामट्यांची संख्या लई लय उजळ माथ्याने फिरत असते ती.
अरे देवा,
हा,
हो, इथं बसले काय?
मग काय करायचं आम्ही कुठं बसलो तर काय तुला ना काही असं होतं होतं कावा बी.
ऐकून घ्या जा ना, ते जोडीदार तुमचा पडलं ते ताट तो पटात.
काय झालं? काट्या कुपाट्यात
हा, गेलो त्याच्यापाशी, म्हणलं जाल्या जाल्या आला ना डोला ना श्वासा द्या ना पाय ना पण.
काय सांगतो?
हा,
मग तू पाहिलं आहे का?
अहो, आता हाय तिथं त्याला जाल्या जाल्या त्याला उठाना काही व्हाय ना ते.
अरे उचलायचं बाहेर काढायचं ना त्याला.
मला जड त्याचा हात जड पडल्यावर झालंय म्हणून तुम्हाला म्हणलं चला, येत असले तर चला मदत.
सदा भाऊ जड पडल्या.
जड पडलाय, गेला का काय?
हा, काय माहित भाऊ.
हो सदा भाऊ, चला बरं पटक्यान.
बरं होईन, एक माणूस कमी होईन.
काय सदा भाऊ, गावातला माणूस आहे आपल्या,
गावातला माणूस कोणता सकाळ संध्याकाळ हरिपाठ म्हणतोय, ह्या आईला दारू पिऊन सगळ्यांच्या आईला घोडे लावितोय न, गावातला माणूस आहे.
काही का असाना पण आपला माणूस आहे, आपल्याला बघावं लागेल त्याच्याकडं. चला
लाकडं विकड्याचं नाही सांगायचे.
चला हो, बघू नंतर काय काय त्याला बघू तर या. कुठे आहे? ठीक आहे,
चला पटापट सांगतो तुम्हाला. या बा या बा.
काय चला पटापट कशाल
पाहतो.
बा, कसं पडलाय ते.
सदा भाऊ याला तर माशा लागल्यात.
माशा लागल्यात. अरे गेला का काय?
हो सदा भाऊ, असं नका म्हणून.
अहो बिगर अन्न पाण्याची दारू पेल्यावर जाणार नाही माणूस तर काय स्वर्गातून खाली येईन का?
नाही, हाय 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 सदा भाऊ, हाय हाय
हाय का? हा, मग उतरल्यावर उतरण आणि उठन आणि जाईन घरी, आराम होऊ द्या त्याचा, दमलेला असेन.
सदा भाऊ. त्याने काही खाल्लेलं नसन तर जाईन मरून ते इथंच पडलं तर आपल्याला दवाखान्यात न्यावं लागेल त्याला.
खाल्लेलं नसेन तर मग दारू कशाला प्यायची? तुला लय काळजी. त्यांनी काय लय देव धरम करून आला का नर्मदा परिक्रमा करून येऊन दमून झोपलाय तवा त्यो.
सगळं खरं आहे, पण आता आपल्या गावातला माणूस आहे, आपल्याला न्यावं लागेल ना दवाखान्यात, असं का सोडून जमन?
अरे असे गावातले माणसं कमी झाले ना तर बरं होईल, पुण्य वाढेल गावात, हे कमी झाले पाहिजे.
सदा भाऊ मित्र आहे राव तो माझे बाबा, असं ना करू राव.
हा, मग घाल माना खाली त्याच्या हात आणि तू जरा धडा घे, नाहीतर त्याच्या मागे आहे ना ह्या जागेवर तुझाच नंबर येईन.
सदा भाऊ
अरे नुसत्या टाका टाक्या रे त्या एक दीड क्वार्टर करता तुम्ही आहे ना पार एखादी मथुरा पाण्यात घालिता.
मी नाही पेत एवढी, कवा पडलो का मी? हो ठीक आहे, कवा पडलो का रे मी?
हा हा, तू पडला ना मग लाकूडच घेतो, घाल त्याच्या मानाखाली हात.
मग ठीक आहे, थोर लागे, ठीक आहे.
माणूस किती नाते घराव त्याला.
हा, माणुसकीच्या नात्याने वसकता असतो ना, बोलताना तर लय पंडितवानी बोलत होता.
हो
मला लय राग येतो मग येणाराचा.
आपण असं नाही का, त्याला काही कळत आहे का भाऊ? शुद्ध आलं हाना त्याला.
हा.
आता कुठं हाणता त्याला?
उचलत नाही का मग ती?
हो.
काय झालं भाऊ, बरी तब्येत?
ठीक आहे. नाही ना राव, लय कणकण होती सगळे अंगण तीन असं भरल्यावानी वाटत, लयच कस तरी होते.
चाल पळापळ केली आ.
कुठं पळापळ केली?
बसलं ते पिऊन तिथं पडला तिथं तो पट्यात आ. धड मला हालता येणार ते हलवता येणार ते व्हायना.
कुठं?
गेलो गावात, पाहिलं पार श्याम भाऊ सदाभाऊ बसेल होते.
हा.
त्यांना म्हणलं अहो चला राव जालो, असं असं झालंय त्याला. मग ते दोघ आले, दवाखान्यात नेलं तुला.
हा वय. डायरेक्ट?
हा.
आणि मग?
म्हणताय दवाखान्यात नेलं, मग आता सोडलं म्हणून आलो तुला भेटायला.
हा वय.
हा, आता बरी ना तब्येत?
नाही राव, लय कणकण लय अंगण तीन दुखत होते, पण वर ताप नाही आली रे घ्या.
मग
खाली ना पोटात लय असं वळ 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 असं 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 होते राव. आय इथंच आहे.
काय रे इथं?
हा. नको.
अयो, इथं तर तिथने असती झालं भाऊ.
हा मग काय ते इथं पट्टी केली कुणी केली?
ते डॉक्टरने केले असेल.
हा काढू का?
अरे न तोडू, डॉक्टरने केले असेल पण
हा
तिथने असते ती रे.
हा
बहुतेक त्या दोघांनी डॉक्टरतून किडनी काढून घेतली काय नको तुझी.
मग काय याला?
अरे 3 कोटीला जाती ती किडनी, 3 कोटी.
3 कोटीला?
हा.
अयो माय किडनी तिकडे नेऊन ऐकली काय त्यांनी?
माहित.
आयला आता अवघडच झालं बो. 3 कोटीला ऐकली माय किडनी, आता काय करू?
अरे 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 या तर किडनीवर पण माणूस राहू शकतोय.
मी कस काय जागा या किडनी ढाप करतो अंडाच्या? सांग ना, मायाला अजून पोरं व्हायचे आणि मी जर दारू पेलो एका किडनी माया आक वजन झेपिन का? इकडं वाकलं तर पडन ना मी खाली.
पण थोडं पेचीच बंद कर ना मग आता.
नाही नाही, मायाच्या नाही व्हायची प्यायची पण आता सदा भाऊला श्यामेला मी सांगतच बघतच आता मी थांब.
अय अरे अय
नाही नाही, मला विचारावं लागेल माय काय केलंय. सदा भाऊ, अ सदा भाऊ
अय,
इकडे या. काय केलं बरं तुम्ही? माझं नुसतं वतनदार वतनदार म्हणतात. हा पैसेच लागत होते तर तुमचे वावर ऐकायचे ना राव, मामुळा उठले काय तुम्ही?
काय झालं काय?
काय झालं म्हणजे माय किडनी ऐकली तुम्ही, काय झालं खुशालवर थोबाड करून विचारता मला?
किडनी इकली तुझी?
मग हा मग कोणी ऐकली?
मी ऐकली का? श्याम्याला विचार, त्या श्याम्याला वावर घ्यायचं होतं, त्याने इकली किडनी तुझी.
कोणी? श्याम्यानी?
श्याम्याने किडनी इकली आणि मित्र मित्र रात्रंदिवस बस आता दिशी दोघात घेत पाजली तुला आणि तिकडे नेलं दवाखान्यात.
गप्पासा, मा मित्र माझ्यासाठी नाही ऐकणार जमीन. तुम्हीच मला काय मानाचे दिसतात. तुम्ही लयच हे वतनदार म्हणतात ना, इकायचं आपलं एखादं तुकडं घ्यायच्या ना जमिनी.
झालं, मी श्याम्याला म्हणलो होतो याला दवाखान्यात नको घेऊ, याला लाकडं आणू ट्रक भर आणि टाकू याचं हे करून.
आ
तर तेव्हा म्हणला दवाखान्यात न्यायचं, ते घरी बघ पैसे आहेत पिशीभर, 75 लाखाला किडनी ऐकली तुझी.
किती 75 लाखाला श्यामेने
श्यामेनी लवकर जा,
आयला श्याम्याकडे बघतो जात त्याला सांगतो.
लाकूड घेऊन जा, हळूहळू जा, दुसरी किडनी जाईन मरून.
एक ऐकली का दोन?
एकच इकली सध्या, तो म्हणला एवढ्यात भागत आहे, जपून राहा. परत 150 रुपयाची दारून दुसरी किडनी गायब.
एका किडनी जगत आणि साधा भाऊ
जगत आहे जग, धावपळ नको करू, धावपळ नको करू, नाहीतर डायलिसिस वर जाशील.
हा बघतो त्याच्याकडे.
आयला बायको घरी नाही तर काय काय काम करावं लागते श्याम्या, काय खरं नाही तो. बरं आहे का रे?
काय बरं आहे काय विचारतो मला?
अरे
लाल गाजऱ्या काळ्या मानाच्या काळ्या ठुसक्या फुसक्या तू आहे ना आज आटम बॉम्ब लावून फोडला पाहिजे तुला.
अरे झालं काय तुला? मला का हाणतो तू?
झालं काय म्हणजे वर थोबाड करून विचारतो होय, काय तोंड्या काय मुसक्या.
अरे झालं काय?
झालं काय? हे बघ माय गिर निघली तू.
तू किडनी ऐकली?
आ
अरे येडा झाला काय? मी काय ऐकू तुझी किडनी?
काय इको म्हणजे आला माय किडनी ऐकली तिकडे वावर घेतो होय, स्वतःची इकायची ना घ्यायची ना 10 एकर वावर. हा
मी काय ऐकू तुझी? हा, आणि मला वावर घ्यायला तुझी काय किडनी ऐकू मी? हा
मग कुणी ऐकली माय किडनी? वरून विचारतो तोच ऐकली माय किडनी, भरून ती मला पटक्यास. आता माय किडनी कोण बसेन? आणि सांग ना डॉक्टरला किती पैसे लागतील. आता मी माय किडनी कुठं बघू रे?
ए तुला कोण म्हणलं मी किडनी ऐकली म्हणून? तुही
कोण म्हणजे सदाभाऊ म्हणले मला श्याम्याने पैसे घेतलेत बरेच, किडनी ऐकली तिकडे 2-4 एकर वावर घेतलंय.
सदा भाऊ म्हणले ना तुला?
हा कुठं पळतो माय पैसे दे ना. ए थांब थांब, अय थांब
आईला जाल्याने मानव सांगितलं त्यांनी शामरावला.
थांब, अरे थांब ना. आता कसा पकडू का पळतोय कसा? अरे थांब, पळतो कुठं?
ए ए ए
सांग काय केलंय, कम पळतो तू?
मग तुम्हाला हाणतो का म्हणून मग?
अरे सांग ना, आराम करा. आता मी कसा जगन मग या किडनीवर आता कसं आयुष्य काढू? ती पाया येईन का? सांग कोणाला ऐकली तू? सांग, बघू नको टपुऱ्या डोळ्याच्या, सांग.
ए मी एकट्याने ऐकली किडनी तुई.
मग कुणी ऐकली?
सदा भाऊ पण होता सोबतीला.
मग आता साधा भाऊन तू ऐकली, मग आता मला किडनी आणून द्या तुम्ही दोघं.
अरे तू किडनी कुठं आणून द्यावा आता? ती बसली असं कोणाला तरी दुसऱ्याला. हे बघ झाले, मी काय म्हणतो, हे दारू पिऊन पिऊन आहे ना किडनी खराबच झाली होती. डॉक्टर म्हणले, ते म्हणले येते पैसे तर घ्या, मी काय करतो निम्मे पैसे तुला देतो, ते एका किडनीवर चांगलं जग.
गपुडे अरे मला तुझे पैसे तिकडेच घालतोय नाकात. माय मला किडनी आणून दी, मला बाकीचं माहित नाही. हा
मग सदा भाऊकडे जावं लागेल ना आपल्याला मग.
नाही तर मी लय आणीन तुला.
अरे ऐक ना, ऐक ना,
माय किडनी देतो का नाही तू? नाही तर मग
पैसे आहेत ना सदा भाऊकडे ठेवलेले आहेत. आता तुझी किडनी बसायची म्हणलं आपल्याला त्यांच्याकडून पैसे आणायला जावं लागेल ना सदा भाऊकडे.
हा सगळे पैसे घे, माय किडनी लगेच आपण आणून बसू.
हा सदा भाऊकडे सगळे पैसे, चल.
हा चल, तुला सोडीतच नाही गाड्या आता साधा भाऊ पर्यंत.
हो सदा भाऊ ठराव, ते काय डोक्याला वायता गिराव.
अरे
मला माय किडनी द्या काय बघा आता, नाही तर तुमच्या दोन्ही किडन्या काढीन मला पैसे सगळ्या खालून वरून सगळे कोण
तुला किडन्या काढता येत्यात?
आम्ही हाताने काढीन. माय कशी काढली तुम्ही चाकूनी?
अयो बस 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 खाली, ती दुसरी किडनी खराब होईल, इतकं नाही जालू लोड घ्यावा. काय झालं?
मी म्हणलं त्याला सदा भाऊ ती किडनी खराबच झाली होती डॉक्टर म्हणले, त्यामुळे विकून टाकली म्हणले, तुला पैसे देतो म्हणलं, सदा भाऊकडे ठेवलेत म्हणलं पैसे.
हम्म हम्म
ए गप टपूर डोळ्याच्या पैसे पैसे काय करतो, पैसे घालतोय नाकात. माय किडनी दे मला.
हा त्याची किडनी आणून दे. तोच बघितला होता डॉक्टर आणि तोच बघितले होते पैसे बिशे सगळं ठरवलं. मला म्हणला फक्त जाल्याला उचलून मला याच्यात रिक्षात टाका, तेवढी मदत केली तर तू माझ्याकडेच आला का?
मग आता तुम्हीच म्हणले त्याला किडनी इकली म्हणून पैसे माझ्याकडे आहेत म्हणून.
काय मी म्हणलो का? मी म्हणलो तुला किडनी इकली का? तुझ्याकडे याची किडनी इकली?
हा पैसे
हा पैसे माझ्याकडेच
मग द्या ना माय पैसे माया किडनीचे तुमच्याकडे तर.
झाले. यांनी किडनी इकली, याच बघ याच्याकडे पैसे असते.
श्याम्या तू पैसे बर का, ते म्हणते तो ऐकली नाही तर ना मी माय इतका वाईट होणार नाही. हा मी ना
अरे मस्करी करते, पैसे त्यांच्याकडे आहेत, एवढे पैसे मी का सांभाळू?
तुला तर म्हणलो होतो जळून दे तिकडे काट्यात, म्हणला जे आलेलं आहे फार मरायला लागलाय. मी तर म्हणलो होतो तुला ट्रॅक्टर भर लाकडं आणून याचा कार्यक्रम करू.
काचा
दवाखान्यात ने तिकडे लोळत होता ना, काट्यात पडला बिनसूद, डिग्या आला बघा.
नाही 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 नाही, माय किडनी काढून तुम्हाला मला पेटून द्यायचं होतं काय नू. हा कार्यक्रम कस काय म्हणले आता?
नाही नाही तू ही किडनी श्याम्या
ऐक ना भाऊ तू जरा. हा
तुझी किडनी आहे ना त्याला काढून देऊ.
हो
आता ती किडनी आणायला पैसे आहेत का तुझ्याकडे?
त्याला सांगा.
तू ही किडनी काढून याला दी पहिली.
नको नको, त्याची लय काळ्या मानाची किडनी माय चांगली होती, मला माझीच पाहिजे.
हा मग त्याची त्याला किडनी आणून दी.
हा
ए भाऊ जे आले ऐक ना सदा भाऊ काय म्हणते ते सांगा त्याला खरं खरं.
हा सांगा.
ते बावळट येते
बावळाट दोन बाटल्या उशाला पडलेल्या कोऱ्या प्याला का पाणी टाकून बिनसूत. त्यो डिग्या आला म्हणला पार त्यो वर जायला निघालाय. म्हणलं नको तिकीट काढायला, अजून प्लॅटफॉर्मवर दिसतोय, ठेवा गावात. तुला दवाखान्यात नेलं, डॉक्टर कोणते काटे काढून आणले. इथं बसला होता ना येड्या बाबळीचा काटा घुसला होता, निघत होता का असा आडवा घुसला होता.
येड्या बावळीचा काटा घुसला होता तिथे,
डॉक्टरला तर पैसे आम्ही दिले, गाडी आमची, आणि तो या किडनी ऐकायला. तुझी किडनी इतकी चांगली राहिली का? दारू पिऊ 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 गेलती ना खराब होऊन ती, आणि तू ही किडनी की तो, आणि किडनी अशी लगेच काढून इकायला ती काय आरसा आहे का?
भाजीपाला आहे होय.
आरसा आहे, गाडीचा नट खोलले दुसऱ्या गाडीला टाकला.
हा दिला टाकून.
मग तुम्ही माझी किडनी नाही ऐकली?
ते किडनी कायला आणि किडनी ऐकून एका दिवसात माणूस घरी येतं का?
काय गायबाने.
ते डेपुटीचं झुराळ नाही का एवढं एवढं बुट्ट, ते म्हणलं तू किडनी सदाभाऊनी त्यांनी इकली, त्यांना आडी घ्या, त्याला लय पैशाची आशा आहे म्हणून.
ठीक आहे. ऐका सदाभाऊ, आता हे कोणाचं ऐकवतोय
परत असे उलटे कुटाने श्याम्या माझ्याकडे आणू नको. उपकार केला आणि वायाला गेला. ह्यो आमचे वावरही कायला निघाला होता त्याच्या किडनीसाठी.
तुमच्याकडे आणू नको म्हणजे,
एवढी तर किडनी याची आहे मोठी.
तुमच्याकडे आणू नको म्हणजे.
ती किडनी आहे ना ती बगदी गेला विचार, किडनी कोणी केली कोणी काढली त्याला पत्ता माहिती आहे.
हा मी माझा विचारतो, तुमचं नाव घेतलं होतं म्हणून तुमच्या दारात आलतो तोंड आपटायला.
तुम्ही म्हणले खरं आहे राव सदाभाऊ, कोणाचं भलं करायचे दिवसच नाही राहिले. म्हणजे पर डे जरा दवाखान्यात घेऊ चांगलं तर ते आपल्याच भोवती आले.
हा आणि तो सांगितलं होय माझ्याकडे पैसे ठेवायला दिलेत,
तुम्ही म्हणले मग मला मग सांगावं लागलं, तुमच्याकडे जाणावं लागलं त्याला.
माझ्याकडेच आणावं लागले होते, त्याच्याकडे न्यायला बी तू ये आणि त्याला पाठवून तू दी.
मग बरं येऊ का सदाभाऊ, नका रोयता करून घेऊ.
झोप मोडावली दुपारी दुपारी बघत बसलो होतो मोबाईल.
अण्णा बसले होय निवांत.
हा हा जालू बसलो ना. जालू काय रे,
मला तुम्हाला एक विचारायचं होतं राव अण्णा.
काय रे भाऊ?
मी जर कुणाला काही सांगितलं ना कुणाला पटतच नाही राव. आणि मी जो कुणाला पटून सांगायला गेलो तरी ते माझं ऐकत नाही राव.
जालू, अरे तू असा कुकड हा, अरे तू कसं काय कोण ऐकून कोणाला पटवून तू लय बघरी येडा आहे रे यार, तू तो कोण ऐकल का बरं काय हे काय तो यार सकाळी सकाळी.
हा हा का काय का मी तुम्हाला सांगायला लागलो तर लगेच मला बियाडा म्हणायला लागले.
जालू ऐका तर कोण कोणाचं, त्याला माणूस चांगला पाहिजे, वर्तणूक नाव चांगलं पाहिजे. तू कसं आहे रे, तू डांबरट आहे
हे बरं जाऊ द्या अण्णा, अशी काहीतरी विद्या आहे का हो, जादू बिदू नाही का? मी जर ती जादू शिकलो आणि ती जर जादू फुकली तर तो माणूस लगेच माझा ऐकन म्हणून.
असं नाही वाटत. पण जालू हे घोळ हे राव.
काय गोळ?
आबा माहिती का तुला? पुरुषा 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 त्याच्या आज्याला काहीतरी विद्या येत होती.
हा आपला आबा ना म्हातारा. हा हा का
तो काहीतरी मोहिनी विद्या होती बरं का भाऊ, ते काय ते मोहिनी विद्या मंत्रतंत्र केला ना, त्यांनी फूक मारली ना, समोरचा माणूस हे सांगून तसंच करायचा भाऊ. पण ऐक ना, त्याच्या आज्याने आबाला सांगितलेलं अंदाजे, पण आबा नाही सांग, माझा एवढा मित्र तो मला सांगा नाही येड्या.
बरोबर व्हायचं नाही. मला सांगायला बसला नाही राव, मी सांगितलं तरी नाही ऐकणार त्यो.
आबाला येतंय भाऊ, पण ते बघ सांगून का मला तर वाटत नाही भाऊ सांगून, ते डेंजर आहे.
पण त्यांच्या म्हाताऱ्याला खरंच यायची ती ओरिजिनल व्हायची.
राजव एक नंबर येड्या जादू टोण्याला.
आता आली माझ्या डोक्यात.
तू निघाला काय आबा हे बघ तुला सांगितलं शिकवलं.
काय राव आबा, अख्खं गाव धोंडलं तुम्ही, मला आहे ना भेटलीच नाही बरं का.
का? हा ना.
कुठं गेलते काय ना, मी घरी गेलो, घरी आवाज हा पाय दाबितोय.
अरे पण हे काय चाललंय?
हे आपलं कसं हे नाही का, लोकांनी माही ना लय ह्याडांना लावली राव.
बर बर बर.
लोकांना मी जर सांगायला लागलो ना आबा काही, लोक माय ऐकतच नाहीत.
हा
मला असं कळलं होतं की नाही का ते तुमच्या आज्याकडे विद्या बिद्या काहीतरी जादू बिदू येत होती तुमच्या आज्याला.
हा.
अशी काहीतरी मला आहे ना जादू शिकवण रा बाबा. <laughs> बस म्हणलं का बसलं पाहिजे, उठ म्हणलं का उठलं पाहिजे, खा म्हणलं का खाल्लं बी पाहिजे.
असं ना?
हा.
पण आपल्याला जातं कोण आडवं?
नाही ना राव, मग त्याच्यामुळे तुम्ही शिकलेले आहेत, मला शिकवा ना हो, शिकवा ना हो.
नाही, ते सगळ्याला सांगायचं नसतं, सगळ्याला नाही सांगायचं.
हा कुणालाच नका सांगू, फक्त या जालूला सांगा अख्ख्या गावात.
पण तू सांगणार नाही कोणाला?
कशाला कुणाला सांगू, आबाने शिकली म्हणून तुमचं पुढं पाचोळा सुद्धा उडून नाही देणार मी.
हातपाय धुतलेले का?
हा हा बसलो.
हातपाय धुतले का? हा चल नीट बस. बस मांडी घालून.
<laughs>
माझ्या डोळ्यात बघ, दोन्ही हात दे मला
हा धर. हा खालून का वरून?
असे.
हा
वशम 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 वशम. कळलं का? कोणाला सांगायचं नाही.
हा बा, तुम्ही काय बोलले ते मला कळलंच नाही, तर मी कुणाला काय सांगू?
अरे येड्या, कान कर इकडं. हा
होईल ना पण फिक्स होऊन.
एकदम फिक्स, एकदम फिक्स.
हा बघा
हा
तुम्हाला ना आबा का मी रोज येत जाईन पाय दाबायला, माय सक्सेस झालं तर.
सगळ्यांवर करायचं नाही.
नाही कुणाला सांगणार नाही, एका एका जनावर फिरू फिरू करीन.
हा अरे जिथं तुला गरज लागल तिथंच करायचं.
म्हणजे बस. हा मग माझी जी निंदा उडून त्याच्यावरच करीन मी. चला येऊ का मग?
अरे निंदाचे बी दोन प्रकार असतात. कोण आपली निंदा सुधरायला करतेत, हा तर जे आपल्याला सुधरावला करतेत ना त्यांच्यावर करू नको.
हा वय चालतंय, जे मला त्रास देईन त्याच्यावर करीन.
हा जा आता, आणि सांगू नको कुणाला.
नाही नाही. अय श्याम्या पाटक्याच्या बाहेर ये ना, बाहेर ये ना.
काय रे आता बाहेर काय आहे?
अरे पाटक्याच्या फास्ट ये.
काय काढ
मी ना एक जादू शिकलोय.
तू आणि जादू आईला काही ना काही कुठं नाही करतोच बघ तू.
काय ना काय, बस ना खाली, बस ना, तुला शिकित बस ना खाली बस, मांडी कुंडी घालून बस.
कुठं बसू? इथं?
हा
अरे काय रे तू कुठं बसायला गिऱ्हाईक आलं तर कुठं ना होईन राहू.
गिरायक येईपर्यंत आपलं उरकन.
होय हा.
हातात हात दे, अशी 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 ग, आणि डोळ्यात डोळे घालून बघ.
हा. कोणाच्या?
माझ्या.
तुझ्या पोरगी आहे काय?
5 सेकंद मस्त डोळ्यात डोळे घालून बस. गालावर अजिबात हसू नको आणू. होट मिठी हो, मिठी होती होट, मिशी हसल्या नाही पाहिजे तुझ्या. घाल डोळ्यात डोळे. बघ स्वर्ग दिसायला लागला आहे. दिसला दिसला. यस यस, माय जागा माझ्या सक्सेस झाली. अरे जाल्या चुकलं, तू चुकलं, चुकलं जाल्या, तू चुकलं.
अरे माझी जादू करत सक्सेस झाली, सक्सेस झाली. चला. जर भेटलं हे घ्या, बरं झालं तुम्ही भेटल्या.
काय
मला एक ट्राय करायचंय राव.
काय रे?
काय ना, तू इकडे ते इथं बस.
काही करशी नाही भाऊ.
नाही नाही, बस. मांडी घाल, घाल मांडी.
हा.
चल हातात हात दे.
हा.
चल डोळ्यात डोळे घाल. अरे नाक नको वाचू, नाक नाही वासायला लावलं तुला. डोळ्यात डोळे घाल, वाचू डोळे. चल माझ्या डोकं दाब. जमलं. चल हात दाब. माणसं माणसं. अरे कापू नको, चोर चोर. अरे वा, असं कर, असं कर.
काय?
जमलं. अण्णा तुम्ही म्हणले ना आवाकडे जा आणि विद्या शिकून ये, मी आलो.
हो हो अरे, हो, बरं झालं हो.
हा. चला हातात हात द्या ना.
हाताचा देवतो या.
हा हा द्या.
हा हा.
डोळे डोळे घाला.
डोळे डोळ्यात घालू.
हा, म्हाताऱ्यावानी नाही घालायची, नवतरण्यावानी डोळ्यात डोळे घालायचे.
अरे माझ्या डोळ्याचे खासाड झाले. बरं चल चल बघा जाऊ मी.
ओम भ्रीम करीम सडीम तडीम धडूम धुम टा. हा. जमताय जमताय. जमलं जमलं जमलं. बरं झालं सुगंधा, तू भेटलीची तर मला.
कुठे जायला लावता मला आता? मी घरीच बसणार आहे ना माझ्या.
बरं अशी फिर.
कशाला?
काय आहे माय, फिर नाही फिरत खरी.
काय काम आहे? काय जेवायला बसले तुम्ही काय?
घातली मग मांडी. मा डोळ्यात डोळे घालून बघ ना.
हो, असं काही पण छपरी जायला का सांगत जाऊ मला.
अरे छपरी चाळे नाही येत, मी असंच फक्त घालून तर बघ तू माझ्या डोळ्यात डोळे.
हा.
डोळे वाशी होतो रे. अरे पापण्या नको झाकू, वाशिव वाशिव. हा वाशिव. जालू शेट.
झालं शेट.
गाव फिरताना दिसतो आपण.
काय फिरतानी?
गाव गाव फिरताना दिसतो आपण.
हा, गाव फिरताना दिसतो आपण.
जमलं जमलं.
जमलं जमलं.
जालू.
जालू.
तू म्हणशील ते तुझं मी ऐकन.
तू म्हणशील ते तुझं मी ऐकन.
मी
मी
तू म्हणशील एखाद्या संघ आपलं प्रपंच कर.
तू म्हणशील एखाद्या संघ ते आपलं प्रपंच कर.
म्हणजे जालू संघ.
म्हणजे जालू संघ.
जालू शेट, I love you.
Jalu Sheth.
झालं शेठ.
अरे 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 अरे,
का हसता, काय झालं?
आवाज तिथपर्यंत आला फट.
काय जालू, काय चाळे चाललेत रे तू हे?
बघा ना अण्णा, मला म्हणे I love you म्हण म्हणे.
नाही नाही, बरा बरा ठोकला, कान पडत बरी टाकली याच्या.
लालच झाले.
आणि ह्यो या लायकीचाच अरे, याला काही कळत नाही, अक्कल नाही. भाऊ, चांगली नीती, चांगली कृती, वृत्ती चांगली ठेव. लोक ऐकत्या, समाज ऐकवतो.
बस. हा, लोकाशी चांगलं राहिलं ना सगळे काम चांगले होतात आपले.
मंत्र टाकला.
काय आबा, तुम्ही त्याला शिकित आणि तुम्ही परत त्याला सांगता.
हा, आबाने शिकवलं होतं मला.
भाऊ, तो अण्णाला विचारित होता ना, तेव्हा मी सारा ऐकलं होतं आणि मी साऱ्यांना सांगून आम्ही प्लॅन रचला.
कळलं का? हा? अरे भावड्या, अरे कुठं असं वशीकरण बिशीकरण असतं का? अरे आम्ही सगळ्यांनी मिळून तुला येड्यात काढलं रे.
झाल्या, चांगलं वाग, चांगला आदर्श ठेव लोकांसमोर. लोक तू म्हणशील वाकत नाही, नमस्कार करते आणि चमत्कार केल्यावर, पण वृत्ती चांगली, काम चांगलं ठेव. हा मंत्र वशीकरण करायला चाललाय आबा.
चांगलं वागायचं बाबा, आपले कर्म चांगले असले ना लोक पळत आपल्याकडे येते.
गप्पा आबा, तुम्हीच मला सांगितलं मंत्र, मला ज्ञान द्यायला लागले होय. एक ना एक दिवस आहे ना, तुम्ही सगळे बघा, मी ना मस्त जादू शिकून येतो, तुम्हाला धडा शिकवतो, अख्ख्या गावाला धडा शिकून मी साबरी साबरी जादू शिकणार आहे, साबरी.
अहो जालू भाऊ,
अरे कोणची जादू नाही अरे.
अण्णा तुम्ही किती समजून सांगा, हे सुधरू शकत नाही.
ती झाल्या झाल्या यांगराट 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 यांगराट, चला.
वाया गेलो कुकड भंगरी जालेच होतो. चला.